आणि कुस्तीला सुरुवात होते. पैलवान सुजय तनपुरे विरुद्ध पैलवान Vijay Surude.
चालू करा कुस्ती हा, चालू करा पलीकडची कुस्ती.
कुस्ती चालू करून द्या.
पाहुण्या मागा येऊन गेलेले आहेत त्या कुस्तीला.
आता आले, थांबा.
ही कुस्ती का
सुभाषला जोडीदार कोणी अजून? शे सुभाष प्रतीक ठीक आहे, ओके.
नाही, इथं नाही येते उपस्थित. रोहन रंडे हातवरती करा. बाबासाहेब रंगे, मान्य श्री नयन शिंगी, मान्य श्री राजेंद्र उंडे,
ए दिलू इथं आहे ना तुषार आहे ना, चालेल तुषार. सुभाष जाय परत.
रंगनाथ
मान्य श्री
ओ सर एक मिनिट थांबा
रंगनाथ मेश्राम
रावसाहेब राधोजी तनपुरे, अक्षय तनपुरे
सर,
यांच्याकडून पाचशे
असतील तर
एक मिनिट
रुपये सूरज मुंडेसाठी.
आतमध्ये या.
एक मिनिट, मान्यवर राहिले ते मान्यवर.
हा बोला.
सर संजय तनपुरे आंतरराष्ट्रीय पैलवान, Vijay Surude सुद्धा आंतरराष्ट्रीय पैलवान आहेत. तुम्ही आता फक्त कुस्तीकडेच लक्ष राहू द्या, तिथून मागून येऊन जो बोलेल त्याच्याकडे बघू नका.
हो, कुस्ती समोर चालू झाली.
चला राजू काका उंडे, नयन शेठ शिंगी, श्रेयसकडे द्या तोपर्यंत तुम्ही.
एक चांगली कुस्ती मैदानात चालू झाली.
रावसाहेब राधोजी तनपुरे
सुंदर तब्येतीचे पोरं दोघही.
आले नसतील तर अक्षय तनपुरे असेल उपस्थित तर त्यांनी मैदानात यायचंय.
या बंडूभाऊ गाडे यांच्याकडून सूरज मुंडे पैलवानला पाचशे रुपयाचं बक्षीस. मैदानामध्ये कुस्ती चालू झाली. Vijay Surude आणि संजय तनपुरे,
अरे श्रेयस बैस ना, बैस ना दोन मिनिटं, ते पैसे पिशा हातात घे ना.
सुंदर तब्येतीचे दोन्ही पोरं.
हा या जाऊन त्यांना जाऊ दे, पैसे राहू दे दोन मिनिटं. पैसे
डोक्याला डोका भेटला, डोक्यातला विचारणा कुस्तीला प्रारंभ आहे.
सुनील नवले येणार नसेल तर कुस्ती कॅन्सल करतो. आला का?
कोण आहे?
मान्य श्री सुरेश बानकर, मान्य श्री धीरज पानसंबळ, मान्य श्री सचिन म्हसे या मान्यवरांनी मैदानामध्ये यायचंय.
जा सुरेश राहकर, चला धीरज, सचिन चला जा घेऊन या.
सुरेश आगाव यांच्याकडून सूरज मुंडे पैलवानला पाचशे रुपयाचा बक्षीस आलेला आहे. बक्षीस घेऊन जावा सूरज मुंडे, बक्षीस द्या. राकेश माळे यांच्याकडून संजय तनपुरे पैलवानसाठी पाचशेचं बक्षीस आलेलं आहे.
मान्यवर येऊ राहिले. मान्य श्री सुरेश बानकर, मान्य श्री धीरज पानसंबळ, मान्य श्री सचिन म्हसे. सर ही एकसष्ट हजार रुपये वर कुस्ती लागते. रोहन रंडेन, बाबासाहेब रानगे
एकसष्ट हजार रुपये इनामाची कुस्ती.
इकडं लागते.
रोहन रणदिवाग तालीम कोल्हापूर.
आणि सुरेश बानकर, मान्य श्री धीरज पानसंबळ, मान्य श्री सचिन म्हसे, भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष मान्य श्री सुरेश बानकर यांच्या हस्ते एक्केचाळीस हजार वर कुस्ती लागते.
शबास. हो, एक्केचाळीस हजार रुपये इनामाची कुस्ती चालू झाली. पाहुण्यांच्या हस्ते लागायला लागली. हिमांशू पैलवान हात उपर करी, हरियाणाचा पैलवान आहे.
गुलाब पहिला पाठव आतमध्ये. अनिल ब्राह्मणाची कुस्ती लावण्यासाठी गुलाबबाई गुलाब पलटे महाराष्ट्र केसरी आमचे मित्र सुरेश राव.
सुभाष भाऊ ते पाहुण्याला पाठवा ना आता, त्यांना पाठवा इकडं.
हप्ते डावाची पकड चालू झाली.
चला झिने पाटील, चला झिने पाटील,
शबास, हो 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 हो, शबास. पंच सतर्क आहे, स्पीड आहे, कुस्तीला स्पीड आणि पंचाला स्पीड.
झिने पाटील चला,
शबास, हो, घर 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 घर.
चला नगरची पंचावर चला, चला झिने पाटील.
शबास, घनचक्कर कुस्ती भिनायला लागली. त्याला म्हणतात कुस्ती. अंगात असेल मस्ती तर जमेल कुस्ती. हिम्मत है मर्दा तो मदत खुदा. एकविसावा शतक आहे, गतिमान युग आहे.
शिंदे सर, हे पंच या या पंचांना या कुस्तीला पाठवा.
गती तिथं प्रगती, थांबला तो संपला.
सुभाष शेठ झिने आणि सत्यन शेठ गुंजीच्या नगरचे उद्योगपती
सूरज मुंडे पैलवानला नितीन तनपुरे पाचशे रुपये, सुभाष भाऊ लोंढे यांच्याकडून एक हजार रुपयाचं बक्षीस. एकोणीसशे शहाऐंशी सालचे महाराष्ट्र केसरी गुलाब बर्डे यांच्या शुभास्ते कुस्ती लागा लागली.
पंच म्हणून काम पाहते गुलाब बर्डे,
या राहुरीचा पैलवान, ब्राह्मणे पैलवान,
गुलाब बर्डे पंच म्हणून काम पाहते ब्राह्मण.
हा स्वतः पंच म्हणून थांबा लागले गुलाब बर्डे महाराष्ट्र केसरी. आज मी व्यायाम करता गुलाब बर्डे वाजतात, चालू आहे व्यायाम तुमचा. कुस्ती बघा, चार कुस्त्या चालू आहेत. शबास, हो, हत्ते डावाची पकड चालू झाली. शबास, सतर्क ढाक, हो, सुंदर ढाक म्हणतात त्याला. ढाकेवरती विजय झाला अनिल ब्राह्मणे राहुरी.
सर रोहन रंडे विजयी झाला.
रोहन रंडे पलीकड ऑल इंडिया चॅम्पियन, संपलेल्या कुस्तीमध्ये विजय.
हे अनिल इकडे, अनिल ब्राह्मण इकडे.
डोळ्याचा पारणं फेडणाऱ्या कुस्त्या दोन निकाली झाल्या. सुरेश दादा बाणकर यांच्याकडून एक हजार रुपये अनिल ब्राह्मणेसाठी. भारतीय जनता पार्टी तालुका अध्यक्ष. आता बोला.
धोत्रे सर, संजय तनपुरे Vijay Surude कुस्ती करायला सांगा.
हा, दोघांना सूचना, पैलवान कुस्ती करा. कुस्ती करायची अटॅक पाहिजे. एकविसावा शतक गतिमान हो, गती तिथं प्रगती. थांबला तो संपला. वक्त किसी का इंतजार नहीं करता बेटा, वो तो चलता रहता है.
गाडे सर जाऊ नका, गाडे सर, नाना गाडे जाऊ नका.
पांडुरंग एकातपुरे अकलूजकर
आमच्यासाठी वेळ द्या.
पाचशे रुपये अनिल ब्राह्मणेसाठी. अनिल ब्राह्मणे बोला बक्षीस घेऊन जायचं आहे. शबास शबास,
नगरचे उत्तम नाना गाडे तिने जाऊन आमच्यासाठी वेळ द्या जरा राव.
हो अकडी, टाळ्या टाळ्या टाळ्या.
सुनील नवले विजयी सर.
करायला गेला एक, केला दुसरा.
सोलापूर तालीम.
सुनील नवले विजय झाला संपलेल्या कुस्तीमध्ये. हा ही कुस्ती सांगा कुठल्या मैदानात आलेली.
श्रीमंत भोसले सा-, सागर सावंत एकाहत्तर हजाराची कुस्ती आहे. मान्यवर मान्य श्री आबासाहेब येवले, मान्य श्री सुनील भट्टड, मान्य श्री नशीर शेठ दयावान, फैयाजभाई पठाण दयावान कन्स्ट्रक्शन ह्या मान्यवरांनी मैदानात येऊन कुस्ती लावायची आहे.
हा
त्यानंतर पैलवान समीर शेख.
पुढचे पैलवान समीर शेख, प्रसाद सस्ते ताबडतोब या. कालीचरण सोलनकर, प्रशांत जगताप चला, मुन्ना झुंझुरके, रोहित जात चला, सुदर्शन खोतकर, युधिष्ठर चला. दोन नंबर आणि एक नंबर तयारीला लागा. पांडुरंग एकातपुरे यांच्याकडून सुनील नवले पैलवानला पाचशे रुपयाचं बक्षीस.
मान्यवर चला आबासाहेब येवले, मान्य श्री सुनील भट्टड,
पाहुणे मैदानात त्या नावा घेतलेल्या चला,
मान्य श्री नशीर शेठ दयावान, फैयाजभाई पठाण दयावान कन्स्ट्रक्शन.
पाहुणे चला. एक लंगी भरलेला आणि तिथंच एकचा करा लागला. समोरचे जरा बाजूला सरका. कोपरगावकर आवाज सारखी कुस्ती बघू द्या ती जरा. या जरा बाजूला थोडा बसा, खाली खाली बसा.
सर
तुमच्या जवळ कोण आहे त्याला खाली बसवा. कुस्ती कडाला आलेली आहे, कुस्ती करायची आहे, पण सतर्क आहे. पुढची कुस्ती घ्या.
समीर शेख, प्रसाद सस्ते, कालीचरण सोलंकर, प्रशांत जगताप.
उत्कृष्ट हलगे भातार यांच्याकडून माझ्या कॉमेंट्रीसाठी शंभर रुपयाचं बक्षीस.
फैयाज भाई पठाण चला, दयावान कंस्ट्रक्शन फैयाज भाई पठाण आपल्या हाताने कुस्ती लावण्यात येत आहे. चला लवकर.
ज्यांची ज्यांची नावं घेतली पाहुणे ताबडतोब चला. थोडे कुस्तीमध्ये घेता का बघा, कुस्ती मध्यभागी घ्या.
सर पैलवान समीर शेख आलेले आहेत, पैलवान प्रसाद सस्ते आलेले आहेत.
बोला.
एकाहत्तर हजार रुपयाची कुस्ती. मान्य श्री गणेश खैरे, मान्य श्री नारायण धोंगडे, मान्य श्री शरद येवले, मान्य श्री राजेंद्र शेटे, मान्य श्री रितेश लांबे.
या पाहुण्यांच्या शुभास्ते कुस्ती लागेल. समीर शेख, हनुमान आखाडा पुणे, गणेश दांगड वस्ताचा पट्टा आणि दोन हजार अठरा सालचा महाराष्ट्र केसरी बालारफी शेख यांचा धाकला बंधू आहे. समीर शेख मैदानात आलेला आहे. प्रसाद सस्ते आलाय. मामासाहेब मोहोळ कुस्ती संकुल पुण्याला सराव करतो.
मान्यवर मान्य श्री गणेश खैरे, मान्य श्री नारायण धोंगडे, मान्य श्री शरद येवले, मान्य श्री राजेंद्र शेटे,
प्रशांत जगताप चला, कालीचरण सोलनकर चला, कालीचरण सोलनकर आलेत का पैलवान? प्रशांत जगताप दोघांना दुसरा पुकार. पुन्हा कुस्ती चालू झाली. हो हो, शाबास शाबास, समसमान चान्स आहे. बल्ले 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 बल्ले, शाबास. समीर शेखची कुस्ती लावून घ्या.
सुनील भट्टर चला, सुनील भट्टरची कुस्ती घे. प्रतीक प्रतीक सुनील भट्टरच्या मान्यावर बोलो.
आबासाहेब येवले, मान्य श्री सुनील भट्टड, मान्य श्री नितीन शेठ दयावान,
देशपांडेचे आमचे मित्र महाराष्ट्र चॅम्पियन कालीचरण सोलनकर आलेला आहे. त्याचा जोडीदार प्रशांत जगताप. प्रशांत जगताप चला.
प्रतीक हे बोलो यांना.
समीर शेख प्रसाद सस्ते. एकाहत्तर हजार रुपयावर सर ही कुस्ती लागते. समीर शेख प्रसाद सस्ते.
प्रशांत जगताप आलेला आहे. कालीचरण सोलंकर सर, या तीन कुस्त्या झाल्यानंतर पुढची कुस्ती लागेल आता.
हा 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 ठीक आहे. या तीन कुस्त्या झाल्यानंतर पुढची कुस्ती लागणार आहे, नोंद घ्या. एक चांगली कुस्ती पाहुण्यांच्या शुभहस्ते लागा लागली. समीर शेख, हनुमान आखाडा पुणे, हात वरती. प्रशांत सस्ते, मामासाहेब पवार कुस्ती संकुल पुण्याला सराव करतो. बस हो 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 वा
झालेला आहे सर, कर्जतचा पैलवान आहे
हा तनपुरे पैलवान विजय झाला. एक अस्सल पैलवान संपलेला कुस्तीमध्ये विजय. चांगल्यावरती मात केली त्यांना.
सर.
बोला
समीर शेख प्रसाद सस्ते अतिशय चांगली कुस्ती.
सस्ते.